त्याच त्या सूत्रात तर सारं जग गणित शिकवायला लागले. अनेक बॅचेस तुम्हाला एक रुपयात उपलब्ध आहेत आणि युट्यूबला बऱ्याच गोष्टी फुकट सुद्धा उपलब्ध आहेत. आपण ते नाही देते. आपण जे देतोय ही सामान्य गणिताची बॅच नाही, तर आपण एक क्रांतीसूत्र पाच वर्षाच्या रिसर्च आणि अप्लिकेशन मधून डेव्हलप केलंय, ज्याद्वारे गणिताचं अख्खं पुस्तक एकाच सूत्रात सोडवता येतं आणि याचे पुरावे सुद्धा आपल्या युट्यूब आणि इंस्टाग्राम चॅनलला उपलब्ध आहेत. तर आपण एका सूत्रामध्ये हे गणिताचं अख्खं पुस्तक शिकतोय, त्यासाठी एक नवीन बॅच आणली आहे ज्याची फीस तीन हजार आहे, परंतु आता आम्ही दहाच टक्के फीस घेतोय आणि उरलेली नव्वद टक्के तुम्ही तुमच्या सिलेक्शन नंतर द्यायची आहे. तर ही बॅच विशेष आहे, त्यामुळे त्याची फीस सुद्धा थोडी जास्त आहे. परंतु त्या व्यतिरिक्त गणित, बुद्धिमत्ता या दोन विषयांसाठी तुम्हाला कोणाचाही व्हिडिओ किंवा इतर कोणाचंही पुस्तक बघण्याची गरज पडू देणार नाही. पोलीस भरती, स्टाफ सिलेक्शन, सरळ सेवा आणि रेल्वेच्या परीक्षांचं गणित, बुद्धिमत्ता आपल्या बॅचमध्ये कम्प्लीट म्हणजे हंड्रेड पर्सेंट वर्गातच होणार आहे आणि विशेष म्हणजे बिना सूत्रांचं. तर भेटूयात क्रांतीसूत्र बॅच मध्ये. जॉईन करण्यासाठी प्ले स्टोअर वरून KRANTI GURUJI app download करा. फक्त दहा टक्के म्हणजे तीनशे रुपये फीस भरून जॉईन करा आणि उरलेले सत्तावीसशे सिलेक्शन नंतर द्या. सूत्र म्हणजे.